नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन एका ॲडव्हर्टाइजमेंटविषयी माहिती बघणार आहोत. ती म्हणजेच नाशिक महानगरपालिकेअंतर्गत जी दोन हजार पंचवीसची नवीन भरती आलेली आहे, तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. म्हणजेच त्यामध्ये कोणकोणते पदं असणार आहेत, तसेच बघा त्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तसेच तुम्हाला एक्झामिनेशन फी किती लागणार आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, तसेच इम्पॉर्टंट जे डेट्स आहेत ते ॲप्लिकेशन करण्यासाठी सुरुवात कधी झालेली आहे, लास्ट डेट कधी असणार आहे, या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. तर या ठिकाणी बघा, तर जी डिटेल्स ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे तर ते आता सुरुवातीला बघूयात. या ठिकाणी बघा, नाशिक महानगरपालिकेअंतर्गत ही भरती प्रक्रिया विद्यार्थी मित्रांनो असणार आहे. यामध्ये बघा बघा आपले गट क व गट ड चे पद असणार आहे. यामध्ये त्यामध्ये कोणकोणते पोस्ट आहेत ते आता बघूयात. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा. बघा पहिली पोस्ट आहे चालक, त्यालाच आपण चालक यंत्र चालक किंवा दुसरं नाव जे आहे तर ते वाहन चालक आहे. अग्निशामन यामधील हे पद असणार आहे. दुसरं पद काय आहे अग्निशामकमधलं तर ते असणार आहे फायरमन. हे दोन पदांसाठी भरती प्रक्रिया असणार आहे. बघा हे जे पहिलं पद जे आहे तर ते गट क चं आहे आणि दुसरं आहे तर गट ड चं असणार आहे, म्हणजे वर्ग क आणि वर्ग ड चं असणार आहे. त्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला हे पेमेंट मिळणार आहे. एस सेवननुसार बघा एकोणीस हजार ते जवळपास त्रेसष्ट हजार या दरम्यान तुमचं पेमेंट असणार आहे. दुसरं पण त्यांनी दिलेलं आहे गट डचं एस सहानुसार पेमेंट जे आहे तर ते दोन्ही सेम दिलेलं आहे. एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजार यामध्ये तुम्हाला पेमेंट जे आहे तर ते पेमेंट मिळणार आहे. मग बघा जे चालक हे जे पद आहे, चालक यंत्रचालक किंवा वाहन चालक त्याला म्हणू शकतो आपण, मग त्यासाठी बघा छत्तीस जागा आहेत. आणि दुसरं जे पद आहे फायरमन, फायरमन साठी बघा एकशे पन्नास जागा आहेत. बघा वरती किती आहे पहिल्या पदासाठी छत्तीस आहे आणि दुसऱ्या पदासाठी बघा दीडशे पद आहेत जवळपास. तर अशा प्रकारे आपण पोस्ट कोणकोणत्या आहेत, वेतन किती मिळणार आहे, तुम्हाला पगार किती मिळणार आहे बघितलेला आहे, वर्ग कोणत्यानुसार आहे म्हणजे गट क चं पोस्ट आहे की गट ड ची पोस्ट आहे त्याविषयी आपण बघितलं. आणि काय बघितलं आहे या ठिकाणी किती वॅकन्सी आहे तर त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. आता त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इम्पॉर्टंट त्यांनी डेट्स दिलेले आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेळापत्रक, तर यामध्ये बघा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची तारीख म्हणजेच बघा आज दिनांक दहा नोव्हेंबरला सुरुवात झालेली आहे. आजपासून तुम्ही अर्ज जे आहे तर ते अर्ज तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण कुठे अर्ज करायचा आहे त्याविषयीसुद्धा आपण माहिती बघणारच आहोत. दुसरं काय आहे बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच एक डिसेंबर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंच पंचावन्न म्हणजे रात्रीपर्यंत बारा वाजेपर्यंत आपण ॲप्लिकेशन म्हणजे अकरा बाराला पाच कमी आज वाजेपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे लास्ट डेट काय आहे, एक डिसेंबर जी आहे तर ती ॲप्लिकेशन करण्यासाठी लास्ट डेट असणार आहे. आता त्यानंतर बघा पुढे काय दिलेलं आहे, शुल्क भरण्यासाठी त्याला पण सेम आहे. त्यानंतर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्यासाठी ते नंतर म्हणजे पेपर ज्या दिवशी असेल त्या दिवसाचा सात दिवसा अगोदर म्हणजे एक आठवडा अगोदर तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते हॉल तिकीट मिळून जाणार आहे. पुढचं काय दिलेलं आहे, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्याप्रमाणे म्हणजे हां ते पण नंतर तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यानंतर मग पुढची माहिती बघूयात. परीक्षा शुल्क मला फी किती लागणार आहे बघा. आता खुला प्रवर्ग जो आहे तर तो खुला प्रवर्गासाठी बघा हजार रुपये फी आहे. प्लस अजून काय सांगितलेलं आहे बघा, हजार रुपये फी आहे. जे मागास प्रवर्ग असतील किंवा अनाथ प्रवर्ग असेल, मग बाकीचे खुला प्रवर्ग सोडून बाकीचे जेवढ्या कॅटेगरी आहे तर त्यांना किती फी आहे, नऊशे रुपये फी असणार आहे. त्यानंतर अजून बघा पुढील माहिती काय दिलेली आहे बघूयात. या ठिकाणी आपण जे ॲडव्हर्टाइजमेंट जे आहे तर त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पुढील माहिती बघूयात. कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार तुम्हाला व्हॅकन्सी किती असणार आहे तर बघूयात. पहिले जे पद आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बघा पहिलं पोस्ट जे आहे चालक, यंत्रचालक किंवा त्याला आपण वाहन चालक म्हणत असतो. गटकचं पोस्ट आहे, वेतनश्रेणी आपण बघितलेली आहे. या ठिकाणी बघा जात प्रवर्ग दिलेला आहे. अनुसूचित जातीसाठी बघा किती जागा आहेत, चार जागा. अनुसूचित जमातीसाठी आठ जागा आहेत. विमुक्त जाती अ मधील जे असतील तर त्यांना एक जागा आहे. भटक्या जमाती ब साठी एक, क साठी एक, ड साठी पण एक आहे. बघा विमा प्र साठी जे आहे तर त्यासाठी एक आहे. विमा म्हणजे इतर मागास प्रवर्ग तसेच बघा त्यासाठी पाच जागा आहे, सहाशे माओसाठी तीन आहे, ई डब्ल्यू एससाठी तीन आहे, अराखीव म्हणजेच खुला प्रवर्गासाठी आठ जागा आहेत. अशा प्रकारे छत्तीस ज्या जागा आहेत तर त्या छत्तीस जागांचं वर्गीकरण जे आहे तर ते अशा प्रकारे दिलेलं आहे. खाली तुम्हाला समांतर आरक्षणानुसार म्हणजेच महिला आरक्षण असेल, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू यांमध्ये तुम्हाला ते आरक्षण जे आहे तर ते बघायला मिळेल. आता त्यानंतर बघा शैक्षणिक पात्रता बघा, जी आपली पोस्ट आहे कोणती आहे, वाहन चालक. या ठिकाणी बघा आपण सुरुवातीला वाहन चालक विषयी माहिती बघत आहोत. यासाठी मग आता शैक्षणिक पात्रता काय आहे बघूयात. दुसऱ्या पोस्टसाठी दुसरी शैक्षणिक पात्रता असणार आहे, त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघणारच आहोत. तर या ठिकाणी बघा शैक्षणिक पात्रतामध्ये काय दिलेलं आहे, माध्यम माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे म्हणजेच तुम्ही दहावी पास असणे गरजा गरजेचं आहे. त्यानंतर बघा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण असल्या असल्यास प्राधान्य. बघा जो सहा महिन्याचा जो कोर्स आहे अग्निशामकचा तो जर तुमचा कंप्लीट असेल तर नक्कीच तुम्हाला काय दिलं जाईल, प्राधान्य दिलं जाणार आहे. अजून काय सांगितलेलं आहे त्यानंतर बघा तीन वर्ष काम केल्याचा अनुभव असणे. कशासाठी, वाहन चालक या पदावर, म्हणजेच तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा कुठे गव्हर्नमेंट च्या ठिकाणी तीन वर्ष जर तुम्हाला अनुभव असेल तर नक्कीच तुम्हाला म्हणजे इलिजिबिलिटीमध्येच दिलेला आहे तीन वर्ष एक्सपिरियन्स जो आहे तर तो एक्सपिरियन्स असला पाहिजे. त्यानंतर वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणे गरजेचं आहे. त्यानंतर अजून काय दिलेलं आहे, मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. लिहिणे, वाचणे, बोलणे. बघा इयत्ता दहावीला तुम्हाला मराठी विषय असणार आहे, त्याचं प्रमाणपत्र प्रूफ म्हणून देऊ शकता तुम्ही. जेव्हा तुम्हाला दहावीला मराठी मराठी हा सब्जेक्ट असेल तर त्यामध्ये तुम्हाला लिहिता वाचता हे तर येणारच आहे. त्यानंतर बघा म्हणजेच दहावी प्लस हा जो कोर्स आहे राज्य अग्निशमन प्रशिक्षण हा सहा महिन्याचा कोर्स प्लस अजून काय दिलेला आहे, तीन वर्ष जो एक्सपिरियन्स जो आहे तर तो एक्सपिरियन्स तुम्हाला लागणार आहे. अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांना ह्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे ते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन करू शकतील. त्यानंतर <clears throat> शारीरिक पात्रता त्यांनी दिलेली आहे. शारीरिक पात्रतेसाठी उंची जी आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिला उमेदवारांसाठी बघा एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट जी आहे तर ती हाईट लागणार आहे, मिनिमम दिलेला आहे. छाती बघा हे फक्त जेंट्ससाठी आहे एक्क्याऐंशी सेंटीमीटर फुगून आणि बघा एक साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे आणि परत श्वास घेऊन फुगवल्यानंतर पाच सेंटीमी पाच सेंटीमीटर जी आहे तर ती जास्त वाढली पाहिजे अशा प्रकारे. त्यानंतर वजन दिलेलं आहे किमान पन्नास किलोग्रॅम.
पुरुषांसाठी व महिलांसाठी बघा शेहेचाळीस दिलेला आहे. त्यानंतर दृष्टी बघा, दृष्टी चांगली असली पाहिजे. अशा प्रकारची शारीरिक पात्रता जी आहे तर ती पात्रता तुम्हाला दिलेली आहे. पाठ्यक्रम बघा काय असणार आहे. नंतर तुम्हाला उमेदवाराची नियुक्ती झाल्यानंतर म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर बघा पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर त्या प्रशिक्षण केंद्राचा तीन महिने कालावधीचा प्राथमिक अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करणे आवश्यक राहील. बघा हा जो वरती दिलेला होता सहा महिन्याचा, ज्या विद्यार्थ्यांचा कंप्लीट नसेल म्हणजेच बघा म्हणजे तुम्हाला दहावी प्लस तुम्हाला फक्त वाहन चालकाचा जरी एक्सपिरियन्स असेल तीन तीन वर्षाचा तरी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. म्हणजे दहावी प्लस तुम्हाला फक्त वाहन चालक जरी <clears throat> म्हणजेच ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स तीन वर्षाचा जरी असेल, दहावी प्लस तीन वर्षाचा एक्सपिरियन्स, ते विद्यार्थी यासाठी इलिजिबल असतील. मग यांनी काय दिलेलं आहे बघा पाठ्यक्रममध्ये, मुंबई अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केला नसेल तर त्या प्रशिक्षण केंद्राचा तीन महिने कालावधीचा प्राथमिक नंतर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण करता येईल. बघा पूर्ण करणे आवश्यक राहील. सिलेक्शन झाल्यानंतर तीन महिन्याचा तुम्हाला हा कोर्स जो आहे तर हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. तर अशा प्रकारे पहिली जी पोस्ट आहे तर तिचा ती त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. पुढची पोस्ट आहे बघा फायरमन. फायरमनसाठी काय दिलेलं आहे, गट ड ची ही पोस्ट असणार आहे. वेतन बघा तुम्हाला किती दिलेलं आहे, एकोणीस हजार ते त्रेसष्ट हजार या दरम्यान आपण माहिती बघितलेली आहे. आरक्षणानुसार तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा, अर्जासाठी पंधरा आहे, अनुसू अनुसूचित जमातीसाठी तेहतीस जागा, विजा अ साठी पाच, ब ज ब कॅटेगरी असेल तर चार, क साठी पाच, ड साठी तीन जागा आहेत. विमा प्र साठी दोन आहेत, इमावसाठी तेवीस, तसेच संशयी मावसाठी बारा, ई डब्ल्यू साठी बारा आहे, खुला प्रवर्गासाठी पस्तीस, अशा प्रकारे दीडशे जागांचं वर्गीकरण तुम्हाला दिलेलं आहे. खाली तुम्ही सर्वसाधारण आरक्षण जे आहे बघू शकता, महिला असतील, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि दिव्यांग अनाथ, अशा प्रकारे तुम्हाला याचं वर्गीकरण जे आहे तर ते वर्गीकरण तुम्हाला दिलेलं आहे. आता याची शैक्षणिक पात्रता बघूयात. बघा माध्यमिक शाळा परीक्षा पूर्ण असणे गरजेचं आहे. या ठिकाणी बघा आपण बघूयात दहावी, अजून काय लागणार आहे? राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. बघा याला कंडिशन आहे केलेला असावा, म्हणजेच हा कंपल्सरी आहे. बघा सिक्स मंथचा जो कोर्स आहे तर तो तुम्हाला अग्निशामकचा लागणार आहे. मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठीचे ज्ञान आवश्यक. लिहिणे, वाचणे, बोलणे. दहावीला तुम्हाला मराठी सब्जेक्ट असेल तर काहीच अडचण नाही, बस तुम्हाला एवढंच लागत आहे. दहावी प्लस अग्निशामकचा सहा महिन्याचा कोर्स. त्यानंतर बघा या ठिकाणी बघा शारीरिक पात्रता दिलेली आहे, सेम वरती जशी होती तशीच एकशे पासष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी, महिलांसाठी एकशे सत्तावन्न, पुरुषांसाठी एक्क्याऐंशी साधारण चेस्ट पाहिजे म्हणजेच छाती पाहिजे. त्यानंतर फुगून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, महिलांना ही अट नाही. वजन पन्नास किलोग्रॅम पुरुषांसाठी, शेहेचाळीस किलोग्रॅम महिलांसाठी. दृष्टी चांगली असली पाहिजे. अशा प्रकारे ही शारीरिक पात्रता असणार आहे. काही सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे. अजून पुढे काय माहिती दिलेली आहे बघूयात. वयोमर्यादा बघा या ठिकाणी वयोमर्यादेविषयी दिलेला आहे. बघा खुला प्रवर्ग, मागासवर्गीय व आदुग यामधील बघा कॅटेगरीतील सर्व म्हणजे जवळपास त्यांना मिनिमम अठरा इयर कंप्लीट असणे गरजेचं आहे. आणि कमाल वयोमर्यादा जो आहे अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग जो आहे तर त्याला अठ्ठावीस मॅक्सिमम एज आहे, म्हणजेच एज लिमिट आहे ओपनसाठी. आणि मग बाकीचे जे आहेत मागासवर्गीय असतील, अनाथ असतील, आदुगा असेल तर यांना मॅक्सिमम एज लिमिट जे आहे तेहतीस असणार आहे. आता त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल तो पण खुला प्रवर्ग असू द्या किंवा मागासवर्गीय अनाथ कोणता असू द्या त्याला तेहतीसच आहे. माजी सैनिकसाठी मॅक्सिमम तेहतीस आणि पदवीधर जे आहे तर त्यांना तेहतीस एज लिमिट जे आहे तर ते एज लिमिट असणार आहे. आता त्यानंतर बघा पुढील माहिती बघूयात. या ठिकाणी पुढील विद्यार्थी मित्रांनो माहिती बघूयात अजून काय काय आपल्याला महत्त्वाचं जे आहे यामध्ये.
इम्पॉर्टंट डेट्सविषयी तर आपण माहिती बघितलेली आहे. अजून पुढे काय दिलेलं आहे बघूयात. फीविषयी सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. त्यानंतर फॉर्म कशा प्रकारे, तुमची स्वाक्षरी कशा प्रकारे असली पाहिजे, किती साईजमध्ये, फोटोची साईज वगैरे त्याविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा सिलेक्शन, हां जी तुमची परीक्षा होणार आहे तर त्याविषयी थोडक्यात त्यांनी माहिती दिलेली आहे. हां, या ठिकाणी बघा तुमची जी पहिली पोस्ट आहे चालक, यंत्रचालक किंवा वाहन चालक म्हणू शकतो, तर त्यासाठी बघा मराठी विष मराठी या विषयाला पंधरा मार्क्स आहे, म्हणजे प्रश्न येणार आहे पंधरा प्रश्न येणार आहे. सामान्य ज्ञानचे पंधरा, बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि संबंधित विषयाचे पंधरा, अशा प्रकारे प्रत्येकी पंधरा पंधरा प्रश्न असणार आहे. दहावीच्या बेसवर असणार आहे, मराठी माध्यम असणार आहे. एकूण प्रश्नसंख्या साठ असणार आहे, गुण एकशे वीस आणि कालावधी जो आहे तर तो नव्वद मिनिटे असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एम सी क्यू टाईप तुम्हाला प्रश्न जे आहे तर ते प्रश्न असणार आहे. दुसरी पोस्ट आहे फायरमन अग्निशामक गट ड ची पोस्ट, त्यासाठी पण प्रत्येकी पंधरा, मराठीसाठी पंधरा, सामान्य ज्ञानसाठी पंधरा आहे, बौद्धिक चाचणीसाठी पंधरा, संबंधित विषयासाठी पंधरा आहेत. दहावीचा दर्जा आहे, मराठी माध्यम असणार आहे पेपरचं. त्यानंतर प्रश्नसंख्या साठ असणार आहे, एकशे वीस मि गुण आणि नव्वद मिनिटे तुम्हाला टाईम मिळणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा तुमचा पेपर असणार आहे. त्यानंतर अजून काय माहिती दिलेली आहे का बघूयात. जवळपास आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ती माहिती आपण बघत आहोत, जेणेकरून सर्व तुमचे डाऊट्स जे आहेत तर ते डाऊट्स तुमचे क्लिअर होतील. त्यानंतर लागणारे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस ते नंतरचा भाग आहे, आपण त्याविषयी सुद्धा आपण माहिती बघूयात. इतर माहिती दिलेली आहे. त्यानंतर जवळपास आता माहिती जी आहे तर ती माहिती आपण संपूर्ण बघितलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती ॲडव्हर्टाइजमेंट होती. मग अर्ज कुठे करायचा आहे शेवटचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑफिशियल वेबसाईटवर जरी तुम्ही गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जाणार आहे.
बघा, या ठिकाणी आपण सुरुवातीला जी वेबसाईट बघितली होती तर त्या ठिकाणी पदभरती दोन हजार पंचवीस जे आहे तर नाशिक किंवा N M C dot G O V dot in search करायचं आहे तुम्हाला. सर्च केल्यानंतर ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे. या ठिकाणी पदभरती यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, ही बघा नाशिक महानगरपालिका पदभरती जाहिरात क्रमांक झिरो दोन पंचवीस ही आपली ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर यावर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित जे आहे तर ते ॲप्लिकेशन करायचं आहे. आज ॲक्टिव्ह होऊन जाईल. आज लिंक दहा नोव्हेंबरला स्टार्टिंग डेट दिली होती तर आज होऊन जाईल. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही फॉर्म जो आहे तर तो फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो विचारू शकता. तर अशा प्रकारे बघा विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेअंतर्गत जी काही नवीन पदभरती होती तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.